सर्वांना शुभ सकाळ. मी गुंजाळ ऋतुजा संजय आणि आजचा माझा विषय बाळासाहेब ठाकरेंवर आहे आणि मी त्यांच्या आठवणी स्लाईडद्वारा दाखवणार आहे. सरळ बोलणं, चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि सगळ्यांना एकजुटीची ठेवण्याची ताकद ही फक्त बाळासाहेब ठाकरे यांच्यातच होती. मुंबई आपली आहे आपली आणि इकडे आवाजही आपलाच हवा असं ते नेहमी म्हणायचे. शपथ घ्यायची तर ती घ्या की जसे ते एकवटलेले तसे आम्हीही एक झाले पाहिजे. नसेल थकवा शिरावर तो बसेल परका उरावर. ते शिवाजी महाराजांनंतर जे दुसरे राजे होते ते फक्त बाळासाहेब ठाकरेच होते. त्यांना आपण कधी विसरू शकत नाही. शिवसेनेला त्यांच्यावर खूप फार गर्व होता. मुंबईला सुद्धा खूप गर्व होता त्यांच्यावर. त्यांनी मुंबईला एक महाराष्ट्राची राजधानी म्हणून मिळवून सुद्धा दिलेले आहे. ते नेहमी म्हणायचे, रडायचं नाही, नेहमी लढत राहायचं. Bal Thackeray did not hold any official position, never contested an election and never was formally elected. त्यांनी मोदींना सुद्धा पहिले जेव्हा पंतप्रधान होण्याआधी जेव्हा ते गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी मोदींना त्या मुख्यमंत्री पदावरून सुद्धा वाचवले होते. त्यांनी म्हटले होते, जर मोदी नसेल तर गुजरात सुद्धा नसणार आहे, गुजरात टिकणार नाही, म्हणून तुम्ही मोदीला मुख्यमंत्री पदावरून काढू नका. त्यांना आपण कधी विसरू शकत नाही. ते पंतप्रधान पण नव्हते, मुख्यमंत्री पण नव्हते, ते फक्त शिवसेनेचे एक अध्यक्ष होते, तरी सुद्धा ते पंतप्रधान आणि मुख्यमंत्रीपेक्षा काही कमी नव्हते. आणि सर्वात महत्त्वाचं, ते हिटलरचे फॅन होते.
ऋतुजा.